तर अ, नमस्कार भावांनो, पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर अ, आजचा आपला ब्लॉग आहे बसवंत बँड आहेरगाव. तर अ, त्या गाडीची ओपनिंग नाही आहे, तर अ, ती गाडीचं काम झालं आहे संपूर्ण, हायड्रोलिक वगैरे आणि स्टील बॉडीमध्ये बनवायला टाकली होती अ, आपलं रॉकस्टार वर्कशॉपला, म्हणजे आपल्या खुशाल दादांकडे. तर त्या गाडीचं काम झालेलं आहे. तर आपण अ, बसवंत बँडची म्हणजे डिझाईन ना लीक नव्हती केली, लोकांना माहीत नव्हतं का बसवंत बँड बनणार कशी आहे. तर आज अ, त्या गाडीची डिझाईन तुम्हाला मी दाखवणार आहे पूर्ण ब्लॉगमध्ये. तर अ, माझा ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. आणि मी चाललो आहे आपलं आयरगावला. ऋषीदादांचा मला फोन आला का आज गाडीचा आपण लीक करून देऊ डिझाईन. तर अ, माझा ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि गाडी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपल्यासोबत प्रशांत दादासुद्धा आहेत, आम्ही दोघं सोबतच चाललो आहे. आणि ब्लॉगला कसं वाटलं तुम्हाला मला नक्की सांगा. धन्यवाद.
Turn left onto S H twenty-six.
आपण काढायला नाही भाऊ.
जनरेटरचं संपले.
ओके ओके एकदम.
आपण पुढे पुढे घेऊन इकडे मारावं लागलं. हा बोर्ड नाही त्या साईडला.
उडी इकडे घ्यावं लागत अशी आणि ती काढावं. इकडे इकडे पलीकडचे पहा. पलीकडून पहा कसं झालं इथं पहा ना, असे मागे निकाल बसायचं. आमच्या विश्वास बिलकुल ठेवायचा. दोन मिनिटं मला घ्या द्या. हो. सरळ सरळ हो, सरळ.
तर नमस्कार भावांनो, मी पोचलोय बसवंत बँड जवळ. बघू शकता गाडी बसवंत बँड. तर नमस्कार भावांनो, मी बसवंत बँड म्हणजे आपला आहेरगावची बँड, तर त्या गाडीसमोर पोहोचलेलो आहे आणि गाडी माझ्या मागं बघू शकता. आणि अं, म्हणजे मी टाइमच झाला मला यायला, कारण पोलीस वगैरे होते, तर त्याच्यामुळे यायला टाइम झाला. आणि मी पोहोचलो गाडीजवळ, तर गाडी बघू शकता. आणि मी तुम्हाला गाडी पुरी ओपन झाली ना ती पण दाखवल, तर माझा ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. गाडी बघू शकता दादांनो, खूपच युनिक अशी गाडी बनवली बनवली आपले ऋषी दादांनी त्यांची. गाडीचं काम जबरदस्त झालंय. गाडी दिसायला तर एकदम बेस्ट आहे. आणि हायड्रोलिक करून बी बघू आपण कशी झाली आणि काय, बघू शकता. तर भावांनो, आपण अं, जी गाडीची वाट बघत होतो ती म्हणजे बसवंत बँड आहेरगाव. तर अं, त्या गाडीजवळ मी आलेलो आहे आणि आता ते हायड्रोलिक तुम्हाला करून दाखवतील दादा. आता करतील हायड्रोलिक आणि बघा कशी झाली आणि मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर हायड्रोलिक घ्यायचं काम चालू आहे. बसवंत बँड आहेरगाव.
बघू शकता दादांनो किती गाडी हायड्रोलिक होती. आणि आता पहिलाच म्हणजे मधलं आहे, जशी मोहिनी ब्रॉस बँड आहे तशी आपली ही गाडी आहे. आता दुसरा मजला वर जाईल. खूपच युनिक अशी गाडी बनवलेली आहे. गाडी म्हणजे खूप युनिक बनवेली आहे. एवढंच नाही तर भावांनो गाडी बघू शकता तुम्ही. गाडीचं काम युनिक झालंय खूपच आणि अशी आपल्या कसमाद्या पट्ट्यात कोणतीच गाडी बनलेली नाही अजून. आणि ह्या गाडीचं काम आपलं रॉकस्टार वर्कशॉपला झालंय म्हणजे कुशाल दादांकडं. आणि गाडी वगैरे एकदम बेस्ट आहे. तर बघू शकता तुम्ही गाडी गाडी बघू शकता, हायड्रोलिक आहे आणि सेम म्हणजे अशी बनवली तर एकदम खूपच छान आहे. बघू शकता गाडी बसवंत बँड आहेरगाव.
गाडीचं काम सगळ्यात वेगळं केलेलं आहे त्यांनी. आणि तुम्हाला गाडी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही ज्या बँडची आतुरतेने वाट पाहत होते तो म्हणजे बसवंत बँड आहेरगाव. तर त्या गाडीचं काम पूर्ण झालेलं आहे आणि या गाडीची डिझाईन आपण लीक नव्हती केली आणि आज ऋषीदादांनी मला फोन लावून बोलवलं आणि गाडीची डिझाईन म्हणजे दाखवायची होती. तर पहिली डिझाईन म्हणजे ही माझ्या यूट्यूब चॅनललाच होईल, पहिले दिसल. आणि बघून घ्या कशी गाडी बनवेल आहे, हायड्रोलिक वगैरे. आणि ही गाडी आपल्या कसमध्ये पटत असं डिझाईन कोणाचीच नाही, प-, फर्स्ट गाडी आहे आपली कसमध्ये पटत का अशी डिझाईन बनलेली आहे. आणि मला तर गाडी खूप आवडली आणि सगळ्यात वेगळी दिसणारी गाडी म्हणजे बसवंत बँड आहेरगाव. आणि या गाडीची ओपनिंग आता एवढं दहा वीस दिवसात गाडीची ओपनिंग पण राहील आणि त्याचा पण मी तुम्हाला ब्लॉग टाकल. तर गाडी बघून घ्या कशी आहे. गाडी एक नंबर बनवली त्यांनी, हायड्रोलिक वगैरे सगळं एकदम मस्त काम केलेलं आहे. भारत बेंझ गाडी एकदम जबरदस्त असं काम बघायला गेलं तर एकदम जबरदस्त काम झालेलं आहे गाडीचं. आणि तुम्हाला मी ह्या गाडीचे मालक त्यांचं पण ओळख करून देईल आणि या गाडीवरचे जे पोरं राहणार आहेत वाजवायला त्यांचं पण मी ओळख करून देईल, सगळ्यांची ओळख करून देणार आहे तुमचं. आणि गाडी कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर नमस्कार भावांनो, तर आपण गाडीची डिझाईन बघितली असेल तर मी तुम्हाला आता गाडीचे ओनर म्हणजे त्यांची ओळख करून देतो. तर आपल्यासोबत काका पण आहेत आणि त्यांचं नाव तर नाही माहीत, पण बसवंत बँडचे ओनर म्हणजे काय
बाळासाहेब साठे. बाळासाहेब साठे.
बाळासाहेब साठे म्हणजे काकांची गाडी आणि त्यांचे जे मुलं आहेत ते म्हणजे आपले ऋषी दादा, त्यांनी मला फोन लावून बोलवलं इथं. आणि गाडी एकदम बेस्ट बनवली, कसमध्ये पटत अशी गाडी कोणाचीच नाही. ऋषी दादा आपल्यासोबत एक दोन शब्द बोलतील, त्यांचं मत व्यक्त करतील आपल्यासमोर आणि काय बोलतं बघू बरं त्यांचे.
नमस्कार मित्रांनो, आता आपली गाडी म्हणजे रॉकस्टारवाल्यांकडे दिलेली होती. आपल्या म्हणजे पूर्ण एरियामधली आपली पहिलीच वेगळी नवीन युनिक डिझाईन आहे. त्यामुळं आता तुम्ही पण चांगला प्रतिसाद द्या आम्हाला.
तुम्हाला रॉकस्टारवाल्यांचं काम कसं वाटलं?
धन्यवाद. नाही, काम तर त्यांच्या कामामध्ये शंभर टक्के क्वालिटी आहे.
तर आपलं वर्कशॉपला पण मी तुम्हाला जाऊन भेट देणार आहे. खुशाल दादांचं म्हणजे माझं बोलणं झालंय, तर लवकरच मी तिथं जाऊन तुमची ओळख करून देईल आणि त्यांच्या इथं कोणकोणत्या गाड्या बनत आहेत त्यांचं पण तुम्हाला माहिती देईल. आणि खुशाल दादांकडे गाडी नाही एक नंबर बनती आणि गाडी कसमध्ये पटत आपल्या म्हणजे हायड्रोलिक अशी कोणी बनवेल पण नाही आहे. तर गाडी कशी वाटली नक्की सांगा. आणि आपले ऋषी दादाचे मोठे भाऊ तर त्यांची पण ओळख करून देईल, तर ते पण आपल्या समोर येतील सोनू दादा.
आणि आपली बघू शकता सगळे कलाकार टीम इथं उपस्थित आलेली, म्हणजे गाडीवरची वाजवणे. आणि आपल्यासोबत सोनू दादा पण आहे, ऋषी दादाचे मोठे भाऊ, ते पण एक दोन शब्द आपल्यासोबत बोलतील.
नमस्कार. बसवंत ब्रॉस बँड बऱ्यापैकी आपलं कामकाज पूर्ण झालेलं आहे. स्टीलचं काम, साऊंडचं काम आता गाडी एक दोन दिवसात साऊंड सेक्शनसाठी लागणार आहे. अं, नवीन डिझाईन आहे, देण्याचा प्रयत्न आहे. कृपया एवढीच विनंती आहे का डिझाईनची कॉपी कोणी मारू नये गणपतीपर्यंत तरी. बस, नमस्कार.
तुम्हाला रॉकस्टारवाल्यांचं काम कसं वाटलं?
काम एकदम एक नंबर आहे रॉकस्टारचं. सगळ्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या गोष्टी व्यवस्थित पूर्णपणे जिथल्या तिथंच काम केलंय.
तर
जसं बोलणं झालेलं होतं त्याप्रमाणेच काम झालेलं आहे.
तर दादा त्यांचं फक्त एवढंच मन आहे का आपलं गणपतीपर्यंत नाही या गाडीची कॉपी कोणी करू नका, कारण ज्याची त्याची डिझाईन ना मनाची डिझाईन राहते.
रॉकस्टार वर्कशॉपला बनलेली आपली पहिली गाडी आहे बसवंत ब्रॉस बँडची. ही तीच डिझाईन आहे पहिली, हायड्रोलिक वगैरे सगळं ओके.
रॉकस्टार बँडच्या वर्कशॉपला म्हणजे अशी कोणतीच गाडी बनली नाही, फर्स्ट गाडी बसवंत बँड, तर त्याच गाडीचं काम तिथं झालंय. तर जवळपास माझं एक मत सांगतंय का या गाडीची कोणी कॉपी करू नका, कारण की प्रत्येकाची डिझाईन वेगवेगळी मनाची राहते. तुम्ही गणपतीपर्यंत तरी या गाडीची कोणी कॉपी करू नका, कॉपी करणारे तर खूप राहतात, फक्त गणपतीपर्यंत कोणी कॉपी करू नका एवढंच आमचं सांगणं आहे. आणि गाडी कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा, आणि तुम्हाला मी जसे अपडेट देतच राहील बसवंत बँडचं. तर पुढं भेटू आपण ब्लॉगमध्ये, धन्यवाद.
बर बर.
तर भावांनो म्हणजे आपले बाळासाहेब काका त्यांचे भाऊ, तर ते पण इथं आले. नाव काय दादा तुमचं?
गोरख साठी.
गोरखसाठी. म्हणजे मला तर एवढं काय माहित नाही, फक्त ऋषी दादांची माझी ओळख होती, काकांनी त्यांची तर आज ओळख झाली. बँडचे ओनर म्हणजे हे पण आहे, आणि हे संकेत दादा पण आपल्या सोबत आहे. आणि मालकांचा स्वभाव चांगला राहिला तर पोरं चांगले टिकतात, आणि मला मालकांचा स्वभाव चांगला वाटतो, बोली भाषेवरूनच मालकांचा स्वभाव ओळखला जातो. तर धन्यवाद, गाडी चांगली बनेल तुमची, आणि आमचा प्रतिसाद तुम्हाला तसा राहील.
बसवंत बँडची सगळी कलाकार टीम इथं उभी आहे, तुम्ही बघू शकता. ऋषी दादा, सोनदादा सगळे आहेत आपले इथं कलाकार. आणि आपलं हवा वेगळी होणार आहे कसमध्ये पटत, एकदम बेस्ट अशी गाडी बनणार आहे बसवंत बँड. आणि यांची सगळ्या पोरांची साथ आहे आपल्या ऋषी दादाला आणि सोनू दादाला. तर भावांनो, हे आपल्या ऋषी दादांचं घर आहे आणि तिथं गाडी लावलेली आहे. तर बघू शकता गाडी पूर्ण. तुम्हाला मी हायड्रोलिक तर दाखवली सगळी. तर माझा ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा आणि ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आणि मी तुम्हाला पुढचे अपडेट देतच राहील तसं. आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळं बघायला भेटेल, इंस्टाग्रामवर पण बघायला भेटेल.